मिनी मंत्रालय म्हटल्या जाणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुकांची तारीख अखेर ठरली आणि तारीख होती 7 फेब्रुवारी आणि त्यांचे निकाल लागले 9 फेब्रुवारीला. जिल्हा परिषदांच्या 61 जागांचे निकाल जाहीर होताच जिल्ह्यातील राजकारण अक्षरशः तापले आहे. एकाही पक्षाला स्पष्ट बहुमत न मिळाल्याने आता जिल्हा परिषदेची जी सत्ता आहे ती सत्ता कोणाच्या हाती जाणार याकडेच सर्वांचे लक्ष लागलेले आहे. या सत्ता संघर्षात घड्याळाच्या ठोक्यावरती राष्ट्रवादी शरद पवार पक्षाकडून तुतारी फुंकण्याच्या हालचाली सुरू असतानाच भाजपने मित्र पक्षांना एकत्र करून सत्तेचा सोपान चढण्याची तयारी केलेली आहे. अनेक धक्कादायक निकाल नोंदवत सांगली जिल्हा परिषदेच्या निवडणुकीचा निकाल सोमवारी लागला आणि कोणत्याही एकाही पक्षाला स्पष्ट बहुमत त्यामध्ये मिळू शकलेलं नाही आणि त्याच्याचमुळे त्रिशंकू स्थिती निर्माण झाली आहे आणि त्यामुळेच सत्तेत जे पेच आहेत ते पेच निर्माण झालेले आहेत आणि आघाडी किंवा युतीशिवाय या ठिकाणी सत्ता स्थापन होणं शक्य नाही. आणि पंचायत समितीच्या ज्या निवडणुका होत्या त्या निवडणुकांमध्ये सर्व जे प्रमुख पक्ष आहेत त्या सर्वच प्रमुख पक्षांना संमिश्र यश मिळाल्याचे चित्र आपल्याला पाहायला मिळालं. जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांच्या निवडणुकांची जी मतमोजणी ती मतमोजणी सोमवारी झाली आणि जिल्हा परिषदेच्या 61 जागांसाठी सर्वाधिक उमेदवार म्हणजेच 50 उमेदवार भाजपने उभा केले होते आणि भाजपने जरी 50 उमेदवार उभा केले असेल तरी पण सर्वच पक्षांनी सत्तेचा दावा केलेला होता, मात्र तो फेल ठरल्याचं आपल्याला निकालानंतर स्पष्ट झालेलं आहे. अवघ्या 20 जागांचा पल्ला देखील कोणत्याही पक्षाला गाठता आला नाही. 18 जागांसह राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्ष हा सर्वात मोठा पक्ष बनलेला आहे आणि त्याच्या खालोखाल भाजपला 16 जागा मिळाल्या आहेत. तसेच काँग्रेसने पलूस तालुक्यामध्ये आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांच्या नेतृत्वाखाली जिल्हा परिषदेच्या सर्व 8 जागा आणि पंचायत समितीच्या 7 जागा जिंकत आपली मजबूत पकड दाखवून दिलेली आहे. जतमध्ये देखील आमदार गोपीचंद पडळकर यांनी जिल्हा परिषदेच्या 9 पैकी 8 जागा जिंकत विरोधकांना धोबीपछाड दिला. आता सत्तेसाठी जिल्हा परिषदेतही महापालिका पॅटर्न निर्माण झालेला आहे आणि युती आणि आघाडी या दोघांना अगदीच काठावरचं जे बहुमत आहे ते बहुमत आता आपल्याला दिसत आहे. एकूण जागांची संख्या आहे 61. बहुमतासाठी किमान 31 जागांची आवश्यकता असणार आहे. भाजपने जर मित्र पक्षांना सोबत घेतले तर त्यांचे संख्याबळ 31 पर्यंत जाते. आघाडीतील पक्षांचे एकत्रित संख्याबळ 30 आहे.
काठावरच्या बहुमतामुळे सत्तेसाठी संघर्ष होणार हे स्पष्ट चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. गेल्या पंचवार्षिकमध्ये 26 सदस्यांसह बहुमत सहज गाठलेल्या भाजपला यावेळी मात्र झगडावे लागणार आहे. दरम्यान अनेक दिग्गजांची निवडणुकीमध्ये हार पत्करावी लागलेली आहे. त्यातच राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे आमदार जयंत पाटील यांनी सत्ता स्थापनेसाठी हालचालींसाठी वेग दिला असून राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचे 6 सदस्य आमच्यासोबत येतील असा ठाम विश्वास व्यक्त केला आहे. तसे झाल्यास महाविकास आघाडीचे संख्याबळ थेट 36 वर जाईल आणि जिल्हा परिषदेवरती आघाडीचा झेंडा सहज फडकू शकतो. त्यामध्येच भाजपने 16 जागा जिंकत त्यांची ताकद दाखवून दिली असून शिंदे सेनेच्या 7 जागा तसेच इतर घटक पक्षांच्या मदतीने महायुतीचीच सत्ता येणार असा दावा पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी केला आहे. महायुतीकडे 31 जागांचे संख्याबळ असल्यामुळे भाजपचे म्हणणे असून बहुमत सिद्ध करण्यात त्यांना यशस्वी होऊ असा विश्वास जे सांगलीचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी केलेला आहे. आता जिल्हा परिषदेमध्ये कमळ फुलणार की तुतारी घुमणार हे येणार काळच ठरवेल.